मोदी सरकार म्हणून आपल्याकडे जे काही आता पुणे सोलापूर रस्ता, पुणे नगर रस्त्याचे आपले पूल मंजूर झाले, रेल्वे स्टेशनमध्ये जे काही आपले मध्ये आपण कार्यक्रम घेतले ते मंजूर झाले, अंडरपास, ओव्हरब्रिज मंजूर झाले आणि त्याचबरोबर रिंग रोड आणि पालखी मार्ग अशी ठळक कामं केंद्राच्या माध्यमातून या परिसरात झाली असे सांगता येईल. आणि त्याचबरोबर पुण्याला पासून मुंबईला जोडणाऱ्या रस्त्याच्या आणि राजधानीच्या परिसरामध्ये, मुंबईच्या परिसरात शेवटी आपल्या राजधानीचं ठिकाण आहे, त्या ठिकाणी काही क्रांतिकारी रस्त्याची आणि मेट्रोची कामं ही आपल्या परिसरामध्ये झाली आणि त्या माध्यमातून ग्रामीण भागाचा सुद्धा विचार या सगळ्यामध्ये केला आहे. भविष्य काळामध्ये पुण्यापासून जो काही संभाजीनगरपर्यंतचा हायवे प्रस्तावित आहे तो या भागात दृष्टीने, जिल्ह्याच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. मुंबई पुणे पासून बेंगलोरपर्यंत जो रस्ता होतोय तोही अतिशय महत्त्वाचा टप्पा या जिल्ह्याच्या वाटचालीमध्ये राहील. पुरंदर एअरपोर्टचा विषय परिसरामध्ये मार्गी लागतोय. नवी मुंबई एअरपोर्टचा खरं तर आम्ही मी ज्या समितीचा प्रमुख आहे त्याची आम्ही येत्या पंचवीस तारखेला भेट ठेवतोय. जरी ते मुंबईच्या बाबतीत असलं तरी पुण्याला सुद्धा एकंदर कनेक्टिव्हिटी पाहिली तर पुण्याला सुद्धा अतिशय महत्वाचं एअरपोर्ट ते होतंय आणि पुढच्या टप्प्यामध्ये पुरंदर एअरपोर्टचा सुद्धा प्रश्न मार्गी लागेल. आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मुळशी धरणासारखा प्रश्न आम्ही तडीस नेलाय. त्याचबरोबर पुणेच्या खालून जो काही टनेल या भागामध्ये होतोय खडकवासला प्रकल्पाच्या अंतर्गत तो एक मोठा विषय मार्गी लागतोय. जानाई शिरसाईचं बंदिस्त योजनेचं आता टेंडर कुठल्याही स्थळी निघ निघेल. बेबी कॅनॉल आपण पूर्ण केला, अष्टविनायक मार्ग झाला आणि त्याचबरोबर प्रशासकीय सगळ्या इमारती या भागामध्ये या मागच्या दहा बारा वर्षामध्ये अतिशय गतीनं पूर्ण होत आहेत. आणि त्याचबरोबर आता खोपटेवाडीसारखा पुरंदरची सुद्धा जो भाग आहे तो आपण पुढचा टप्पा करतोय, त्यालाही जवळपास अडीचशे कोटी खर्च आहे आणि कोट्यवधी रुपयाची कामं या परिसरामध्ये मार्गी लागत असताना ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत करण्याचा प्रयत्न आहे. आरोग्याचा उल्लेख केला त्याप्रमाणे वरवंडचा आपण ग्रामीण रुग्णालय आता मार्गी लावतोय, दौंडचं इमारत पूर्ण होते, दौंडला प्रांत कार्यालय आलं, त्याचबरोबर आता जिल्हा न्यायालयाच्या संदर्भातली सगळी प्रक्रिया आपण सेशन्स कोर्ट आणण्याचा प्रयत्न करतोय. सिनियर डिव्हिजनचं कोर्ट आता ऑलरेडी सुरू झालेलं आहे आणि आपल्याकडे पोलीस स्टेशनच्या इमारतीपासून प्रांत कार्यालय, डीवायएसपी कार्यालय सगळ्या इमारती आपण उभा करतोय. ही मागची दहा बारा वर्षातलीच वाटचाल आहे आणि त्या माध्यमातून या परिसरातील सुद्धा जी काही कामं मोठ्या प्रमाणावर प्रलंबित होती ती मार्गी लावण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. नवीन धोरण पुढे घेताना साधारणपणे चिबड जमिनी संदर्भातलं धोरण या महिन्यामध्ये ठरेल आणि या दौंड तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर चिबड जमीन आहे, त्याचा निर्मूलनाचा कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणावर आपण हाती घेतोय आणि त्याचं धोरण या महिन्यामध्ये ठरवून आपण त्याच्यामध्येही पुढे जाऊ. कोल्हापूर पद्धतीचे बंधारे पूर्वी झाले त्या बाबतीमध्ये सुद्धा कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याचे आता जवळपास चाळीस पंचेचाळीस पन्नास वर्ष जुने बंधारे झालेत.
ते बंधारे रिप्लेस करून त्याच्यामध्ये बॅरेजेस करावी अशा प्रकारचं धोरण सुद्धा आता शासन करतंय. नियामक मंडळामध्ये त्याच्या संदर्भातला निर्णय झालेला आहे आणि लवकरच त्याचं धोरण येऊन संपूर्ण नदीवरची सगळी जे काही केटीवेर्स आहेत हे टप्प्याटप्प्याने बदलून ते स्वयंचलित बॅरेजेस करण्याच्या संदर्भातली आमची तयारी पूर्ण झालेली आहे. वन विभागासंदर्भातले काही निर्णय, विशेषतः शेतकऱ्यांना जमीन वाटप झालं त्याच्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न आमचा अंतिम टप्प्यामध्ये आहे. केंद्र आणि राज्य मिळून त्या संदर्भात सुद्धा शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न करते. या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर ऊस आहे आणि ऊसाची अर्थव्यवस्था अडचणीत आली होती. इथेनॉलचं दूरगामी धोरण ठरवलं, साखरेला किमान दर देण्याचा निर्णय या दरम्यानच्या कालावधीमध्ये झाला, जो एक क्रांतिकारी निर्णय होता. त्यामुळे साखर कारखानदारी वाचली आणि त्याचबरोबर ऊसाला सुद्धा योग्य दर देण्याचा प्रयत्न झालेला आहे. शेतीमाला संदर्भात सुद्धा योग्य दर देण्यासंदर्भामध्ये सातत्यानं आम्ही प्रयत्नशील आहोत आणि त्या संदर्भामध्ये सुद्धा शासन सकारात्मक आहे. किसान सन्मान योजना केंद्रानं हाती घेतली, नंतर राज्यानं हाती घेतली. महिलांच्या सबलीकरणासाठी आपण लाडकी बहीण योजना या परिसरामध्ये अतिशय चांगल्या प्रमाणे राबवून महिला बचत गटासंदर्भामध्ये महिला सबलीकरणासंदर्भात सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर योजना राबवण्याचा आमचा या कालावधीमध्ये दोन्ही सरकारचा प्रयत्न राहिलेला आहे आणि त्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेचे हित जपण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्या संदर्भामध्ये म्हणजे साखर संदर्भात तर खरं तर ग्रामीण भागामध्ये विशेषतः ऊसा संदर्भातली जी काही क्रांती झाली, त्यामुळे आपण जिथं ज्या भागात बसलो तो पाटस कारखानाही केंद्र सरकारच्या राज्य शासनाच्या मदतीनं पुन्हा एकदा सुरू होऊ शकला आणि याला वेगवेगळ्या योजनांचा लाभ जे काही शेतकऱ्यांचे सहकारी साखर कारखाने आहेत त्यांना देण्यामध्ये सकारात्मक भूमिका दोन्ही सरकारने घेतली. इन्कम टॅक्सचा जो विषय होता ज्याच्यामध्ये खरं तर सुप्रीम कोर्टमध्ये सुद्धा निकाल हा कारखान्यांच्या आणि शेतकऱ्यांच्या विरोधात गेला होता, त्या ठिकाणी केंद्रानं संपूर्ण रकमेची तरतूद ही बजेटमध्ये केली आणि सुप्रीम कोर्टमध्ये निकाल विरोधात लागून सुद्धा त्याच्यामध्ये मार्ग काढण्यासाठी केंद्राच्या बजेटमध्ये तरतूद करून संपूर्ण शेतकऱ्यांची रक्कम ही केंद्रानं भरली आणि त्या माध्यमातून सुद्धा शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी हे सरकार भक्कमपणे उभं राहील असा प्रयत्न आहे. पुणे जिल्ह्यातल्या ग्रामीण भागामध्ये सांगितलेले प्रकल्प अतिशय गतीनं आपण करतोय. त्याचबरोबर मध्ये आपण टेमघर सारखं धरण आहे त्याच्या मजबूतीकरणाला सुद्धा जवळपास पाचशे कोटी रुपयाचा निधी हा राज्य सरकारने दिला आणि या माध्यमातून एक चांगलं कामकाज करण्याचा प्रयत्न मागच्या कालावधीत झालेला आहे.
दादा, ते हडपसर ते व्यवस्थित दाखवतो मंजुरी मिळाल्या तर काय पुढची स्टेज कधी?
त्याचा डीपीआर झालेला आहे, त्याचं डिटेल एस्टिमेट करून लवकर टेंडर काढण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
आणि याचं टेंडर निघालं होतं टनेलचं पुणे शहर
टनेलचं टेंडर मी कालच माननीय मुख्यमंत्र्यांना भेटलो. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी भूपेंद्र यादव साहेब यांच्याशी संपर्क आज केला. मी आठवड्यामध्ये त्यांना भेटायला जातोय. त्याला जो काही पर्यावरणाचे जे काही क्लिअरन्स पाहिजे होता, एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स, तो बाकी होता. तो एवढ्या महिन्यामध्ये मिळणं अपेक्षित आहे आणि तो झाल्यानंतर पुढच्या तीन वर्षामध्ये ते टनेलचं काम पूर्ण करण्याचा आमचा उद्दिष्ट राहणार आहे.
मुळशीच्या मुळशी धरणाच्या संदर्भात काय?
मुळशी धरणासंदर्भामध्ये पूर्वी भावे समिती स्थापन झाली, त्याच्यामध्ये मीच सातत्यानं सभागृहामध्ये मागणी करत होतो, माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटून त्या संदर्भातली विनंती करत होतो. सुदैवानं माननीय गावडे साहेब या ठिकाणी साक्षीदार आहेत. ज्यावेळेस लोकसभा निवडणूक लढवण्याची आदेश मला पक्षाने केला, माननीय मुख्यमंत्र्यांनी केला, तेव्हा मी फक्त एकच अट टाकली होती की निवडणूक लढू, परंतु आम्हाला मुळशी धरणाचं पाणी या भागामध्ये आणण्यासंदर्भामध्ये सकारात्मक भूमिका माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी घेणं एवढीच आमची अट राहील. अवघड निवडणूक आहे पण आम्ही चांगली लढू असं आश्वस्त करताना फक्त अट ही मुळशी धरणाची टाकली होती. त्याप्रमाणे दोन्ही समित्यांनी जो काही पहिला भावे समितीचा जो काही रिपोर्ट होता तो फारसा सकारात्मक नव्हता, परंतु भावे समितीच्या अहवालावर परीक्षण करून जे काही दुसरा अहवाल देण्यासाठी एक समिती झाली, त्या माध्यमातून अविनाश सुर्वे यांच्या समितीने अतिशय सकारात्मक रिपोर्ट त्या संदर्भामध्ये दिला. या संदर्भामध्ये मागच्या अधिवेशनामध्ये जे काही बजेट अधिवेशन होतं त्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी बैठक घेतली आणि त्या संदर्भामध्ये या मुळशी धरणाचं पाणी आपल्या खोऱ्यामध्ये डायव्हर्ट करण्यासंदर्भातला प्रक्रिया सुरू करण्याच्या सूचना त्यांनी विभागाला केलेल्या आहेत. त्याच्यावर आम्ही काम करतोय. टाटाबरोबर काही बैठका झालेल्या आहेत आणि टाटाही त्याच्यामध्ये पाणी देण्याबाबत पहिल्यांदा सकारात्मक आहे आणि त्याचा उपयोग करून हे पाणी या भागामध्ये वळवताना कुठली कायदेशीर अडचण येऊ नये, कुठली तांत्रिक अडचण येऊ नये, त्याचा बारकाईने अभ्यास करून टाटाने योग्य प्रस्ताव देऊन कन्व्हिन्स करण्याचा आमचा प्रयत्न आहे. परंतु माननीय मुख्यमंत्र्यांनी बैठकीमध्येच या संदर्भातल्या निर्णय करण्याच्या दृष्टीनं आपली तयारी करावी अशा सूचना दिलेल्या असल्यामुळे तो एक पहिला टप्पा संपलेला आहे. पहिल्यांदा खरं तर हे पाणी आणता येईल का नाही या संदर्भातील संभ्रमावस्था होती, ती दोन समित्यांनी संपवली आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी आता त्याच्यामध्ये आदेश दिलेले असल्यामुळे पाणी या भागामध्ये वळवण्याची प्रक्रिया आम्ही सुरू केलेली आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आता निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, तेवढ्या दोन तीन महिन्यामध्ये ते होऊ शकतात आचारसंहिता लागू. त्याच्यामध्ये अं, आता जी महायुती आहे इकडे कशा पद्धतीने पुणे जिल्ह्यामध्ये ते राहील की महायुतीच्या हिशोबाने ते अं, जागा निवडल्या जातील, कशा लढवल्या जातील, कशा राहील?
केंद्रीय भारतीय जनता पार्टीच्या आदेशाप्रमाणे राज्य भारतीय जनता पार्टी जो आदेश देईल त्याप्रमाणे या भागातील निवडणुकाला लढवण्याचा आमचा प्रयत्न राहील आणि धोरण राज्यस्तरावर ठरेल.